रामकृष्ण हरी मंडळी, सकाळ सकाळ लय आज नुसती धावपळ धावपळ आहे कामाची. आता रानातले लय काम आहेत, त्याच्यामुळं उरकायचं घाई गडबडी पटापटा पटापटा. हो का, आता घ्यायची शेवग्या शेंगाची भाजी करून दावते तुम्हाला. का इकडं हावरी घेतली या मी. समध्या म्हणजे जास्तीत जास्त करून समध्याच भाज्यांना हावरी घालते, का तर हावरीने लय छान लागते भाजी. आणि हे शेंगदाण्याचा कुठं या कुटून घेतला आहे मी, मला मिक्सरला बारीक केलेलं नाही आवडत. हे आपल्या घरच्या शेंगा इथं शेवग्याच्या. इकडं बघा, त्याला घेतले सामान घालण्यासाठी खोबरं, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा. आता ही समजा आपल्या लाल मस्त भाजून घ्यायचं या आणि मग बारीक करून फोडणीला घालायचं या. आता घेते खोबरं भाजून असं अगोदर. लाल असतं मस्त खोबरं भाजून घ्यायचं. असं झाले खोबरं भाजून. अगोदर घेते हावरी भाजून. आता घेते कांदा भाजून. असं थोडं तेल टाकायचं कांद्यात, म्हणजे काय होतं, लाल मस्त असा भाजतो, लई करपट पण नाही, लई खराब पण बी नाही घ्यायचा आणि लई बी पांढरा नाही ठेवायचा. तोपर्यंत इकडे घेतल्या शेंगा धुवून आपले. असा झालाय कांदा भाजून. त्या कांद्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा आपल्याला वाटून घ्यायला बारीक. लसूण पण असा टाकायचा, भाजून घ्यायचा थोडा लसूण पण. काय असतं मस्त लसणात कांद्यामध्ये सारं भाजून घ्यायचं.
आणि वाटण वाटून घ्यायचं. आज काही पाट्यावर वाटीत नाही, आज मिक्सरलाच घेते वाटून. असं घेतलंय तेल टाकून, त्यात कढीपत्ता टाकलाय. ते आपलं वाटण आणलंय बारीक करून, ते वाटण टाकलं या. वाटण घेते हलवून असं. आपला हे घरचा मसाला आहे, मसाला घेते तेलात टाकून. हळद घेते घालून. आता आपल्या अशा धुतलेल्या शेंगा अशा टाकायच्या. मीठ टाकून घ्यायचं. मीठ मीठ असं घातलं ना म्हणजे चव लागते. कोथिंबीर असं घेतलंय पाणी घालून. आता घालते, शिजून देते, शिजल्यावर धावते. सकाळचे 11 वाजलेत. <clears throat> झालंय आता काम बिम, जेवणं बिवणं समजा आवारलंय. इकडं गाया गुरं ही काय पाणी पाजून असे बांधलेत समजे. चालले आपल्या रानातल्या कामाचं. बाबा इकडं गाया बसल्या, तिकडं चाललंय आपली कुटी करायला चालू. कुटी करायची ना आता. आता मका तोडाय जायचं या, अजून भरायची कुटी त्याच्यामध्ये. बोतामध्ये मका भरायची. इकडं कुठे चालू या. कालची काल भरली हे बघा, कालचं काल भरून बिलून रात्री बांधून बिंधून समजा झालं या. आता हे काय इकडं ही चालू या. आता हे भरून घ्यायचं संध्याकाळी. आज लय आबाळ आलं या, पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे लवकर उरकून घ्यायचंय पटापटा. हे झालाय भरून, ते काय आता हिथं दुसरा भरायचा या. पण अगोदर ह्याच्या खाल्ली जागा स्वच्छ करून घ्यायची, अशी खडं खुडं असं झाडून. कशामुळं तर काय होतं, भोताला खालनं खडं बिडं काय टोचले ना तर बेळ पडायची शक्यता असती, आणि मग बेळ पडलं की लिकेज होतं, परत आपल्याला भरायला अडचण येते.
त्याच्यामुळं झाडून बिडून घाण गुण काढून स्वच्छ करून घ्यायचं, दगडं ठेवायची नाही. एवढं झालंय कुठून रानात जायचं. हे काय आता गाडा भरून आणायचा आहे. मोटर जरा गरम झाली, थोडा वेळ गार होऊन द्या त्यांना म्हणलं. लयच गरम होतंय मरणाचं. आज आभाळ आलं या, म्हणलं पावसा पाण्याच्या आधी लवकर भरून घ्यावं. परत पाऊस आल्यावर झाका झाकान उघडा उघडा लय ताप आहे. घ्यायचं आहे आता भरून, थोडं राहिलेलं तेवढं आजभर कुठे करून घेतो. परत लाईट जाते 3ला, मग लाईट गेल्या परत येते 5ला, मग तवर 2 तास थांबूस तर घ्यावा म्हटलं आता आपली पटकन कुठे अगोदरच करू. हा बघा तिकडं बघा अशी तोडून ठेवलंय, एवढं तोडलं या, गाडा भरून चालवलाय आता घरी. तायडी उभा हिद पिल्याला पिल्याला पण बसल्या, पिल्याला लाज वाटते. लय शेतकऱ्याच्या मागं अडचणीत, काय साध्या अडचणीत का, जे नाही तेच काहीतरी उद्योग वाढूनच बसतो, पण काय कमी काय फायना या. बाबा का आता काहीतरी तुटलं कुटीचं तर गेले तर आणायला, तर हिथं भेटतंय कर्जतला का मिरजगावला भेटतंय काय माहिती कुठं भेटतंय, तिथनं येतो म्हटले घेऊन. काय हो का नाही तर बोलतं पाहणं वाजले, खोलले बिल्ले आणि गेल्यात घेऊन. कुठे करता करताच झालं या कुटाणा. हा बघा एवढी आणून ठेवली मका, एवढं इकडं मुरगास करून ठेवलं या. आणि ती काय तिकडं मका काय जवळची होती काल आणली खांद्यावर, आणि लांबची लांबची आहे ही आणली गाड्याने. पावसा पाण्याच्या आधी म्हणलं होतं पटकन भरून घ्यावा, पण कशाचं भरून आणि कशाचं काय यामध्येच झालं काहीतरी उद्योग वाढूनच बसतो पण कमी होत नाही. नाहीतर शेतकऱ्याच्या मागं लईच अडचणी असते, तर एक एक कमी करायला गेलं ना उलटं वाढवाच होतो. काही गोष्टी लय लय असते तर शेतकऱ्याच्या, काही अशा एकच नाही असं नाही की लय भरपूर गोष्टीत असं एक कमी करायला गेलं ना असं वाटलं ना आज एक कमी होईन, पण तसं नसतं, <laughs> वाढतच बसतं पण कमी काय होत नाही. असं वाटलं ना आता ही गाय आजारी पडली बरी बरी झाली तर वर दुसरी पडते किंवा तिलाच काय दुसरा आजार तयार होतो, असं असतं शेतकऱ्याच्या मागं लय भरपूर भरपूर लय अडचणीत. बघा ना आता म्हणलं बाहेरची कुठे लावावा आणि परत खर्च होईल म्हणलं कशाला करू आपल्या घरच्याच कुटीवर 10-5 रुपये जाण्याऐवजी. कशाचं काय या 10-5 रुपये तिकडलं वाचवलं तर इकडं जाऊन बसलं काय लय म्हणजे लय शेतकऱ्याच्या मागं काय एक अडचण असते का.
ते काढलं घ्यायचं आणि इकडं घालायचं असं झालं या. म्हणलं होतं घ्यावं विकतच करू, पण म्हणलं आता कसं 2 दिवस पोरांना पण सुट्ट्या आहेत, 3 दिवस, आणि मग पोरं लागतात करू थोडंफार थोडंफार. म्हणलं चला आपलं घेऊ घरचे घरी जाऊन. थोडीच होती ना मका, बरीच गुरांना घातली होती आणि लईच निबार व्हायला लागली या. फार ही काय लईच निबार झाली या. आणि मग म्हणलं हाय थोडीफार राहिली या, मग लई निबार होस तरन खुडूस तरन त्याचं परत खुडल्यावर कंच मोडान तोडान खुडान, त्याच्यापेक्षा म्हणलं आपलं घेऊ हे करूनच थोडं. दोन्ही काय दोन्ही तर बहुत भरते ना. आता पाऊस काय तर आम्ही करतच नाही जास्त करून, आम्ही उन्हाळ्याच्या मकाचं करतो तर. पण आता हाय शिल्लक, म्हणलं चला पावसा पाण्याचं कधी बी नडे अडचणीला होती, लाईट नसली असली किंवा काय असंच ही काय घोटाळा असलं की आपलं मुरगास उपासलं टाकलं, झंझट राहत नाही. कशाचं काय वाढवाच होतो पण कमी काय होत नाही तेव्हा. चला आता ठेवते, बघते काहीतरी उद्योग करावाच लागेल ना. Bye bye.